सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा. यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज एक अभिमानास्पद गोष्ट वाटते. प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की प्रत्येक देवळामध्ये दर्शनासाठी रांग लागती, पण आज माझ्या राजाचा शिवजन्मभूमी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्यांच्या दर्शनासाठी लागली लागलेली रांग पाहून खरंच मनस्वी समाधान झालं. आज खरंच छत्रपतींवरती प्रेम करणारे एवढे लोक या ठिकाणी उपस्थित झाले, याचा खरंच एक जुन्नरकर म्हणून, एक शिवजन्मभूमी प्रेमी म्हणून मला खरंच अभिमान आहे. या सर्वांचं मी शिवजन्मभूमी जुन्नर यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.